कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS Konkan.
रोह्याचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज पालखी सोहळा. रायगड पोलिसांच्या वतीने श्री धावीर महाराजांना दिलेली सशस्त्र मानवंदना हा सोहळ्याचा ऐतिहासिक क्षण ठरला. मुस्लिम समाजाकडून या पावन सोहळ्यात दर्शन घेणाऱ्या नागरिकांना सहकार्य करीत रोहेकरांनी हिंदू मुस्लिम एकतेचे या सोहळ्याच्या निमित्तानेच पूर्ण महाराष्ट्राला संदेश दिला. तसेच रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील साहेब यांनी पूर्ण रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व नागरिकांशी एक वेगळेच नाते व जवळीक निर्माण केले आहे. गोरगरीब जनतेशी व ज्येष्ठ नागरिकात आपुलकीचे संबंध कायम करत कायदा व सुव्यवस्थेवर बारकाईने लक्ष ठेवून शांततेचे वातावरण निर्माण केले असून रोह्यात पोलीस खात्याची नागरिकांच्या मनात प्रेमाची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. तसेच रोह्यातील समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे बिलालभाई मोरबेकर यांनी मुस्लिम बांधव यांच्या सहकार्याने या सोहळ्यात येणाऱ्या नागरिकांना चहा, पाणी आणि शरबतीची सोय करून हिंदू मुस्लिम एकतेचे उत्तम उदाहरण दिले. सदर सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी देवस्थान ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष परिश्रम व उत्तम नियोजन कौतुकास्पद होते. रोहेकरांना एकत्र आणणारा भक्तिभावाचा आणि उत्साहाचा हा सोहळा खरोखरच रोह्याचे वैभव आहे. श्री धावीर महाराजांच्या कृपेने रोहा आणि रायगड जिल्ह्यात सुख, शांती आणि समृद्धी लाभो हीच प्रार्थना सर्व नागरिकांकडून होत असल्याचे दिसत आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.